आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडून पानगाव येथे कुलकर्णी परिवारांचे सांत्वन. रेणापूर तालुक्यातील मौजे पानगाव येथील माजी सरपंच, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, भाजपाचे नेते प्रदीप कुलकर्णी यांचे नुकतेच अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. लातूर ग्रामीणचे आमदार तथा भाजपाचे नेते रमेशआप्पा कराड यांनी रविवारी दुपारी पानगाव येथे जाऊन कुलकर्णी परिवाराचे सांत्वन केले. आध्यात्मिक, सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेणारे प्रदीप कुलकर्णी यांनी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्यासोबत काम केले असून त्यांच्या अचानक जाण्याने कुलकर्णी परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी रविवारी दुपारी पानगाव येथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन कुलकर्णी परिवाराचे सांत्वन केले. यावेळी प्रदीप कुलकर्णी यांचे बंधू शिरीष कुलकर्णी, मुलगा आरूप कुलकर्णी, त्याचबरोबर सतीश कुलकर्णी, शेषराव कुलकर्णी व इतर कुलकर्णी परिवारातील सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी आमदार रमेशआप्पा कराड यांच्यासोबत विक्रम शिंदे, प्रदीप पाटील, भागवत सोट, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, व्यंकटराव अनामे, दिलीपराव शेंडगे, सतीश आंबेकर, गणेश तुरुप, जगदीश कुलकर्णी, मारुती गालफाडे, दत्तात्रय कस्तुरे, नाथराव गीते, दिगंबर येडले, बबन दळवी, विष्णू केंद्रे, बाळू भंडारे, इस्माईल मनियार, शेख इलाई यांच्यासह इतर अनेक जण उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.